आणि दहावा ब विशाल काकडे, सुशांत सिराळ, रोहित सिराळ.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. ओ माय बाप हो, तुकाराम महाराज सत्पुरुष तुम्हा आम्हाला विचारत बाप्पा, जन्मायून काय कराव? संसार करावा, पोरू सोरू पोसावी की सगळ्या सोन्याचा गणगोताचा मेळ करून अति जन्म घालावा? नाही रे बाप्पा हो, जन्मा येऊन जगाची सेवा करा. या जगात देव असतो बाप्पा. कुठं देव असतो? कुठं देव असतो? जगात देव असतो बाप्पा हो. जगी जनार्दन, जगी जनार्दन, आणि संत बोलती वचन, संत बोलती वचन, संत ओ गोरगरिबाची सेवा करा माय बापो. जन्माची पाखरे येते, पशु पक्षी येते, मग तुम्हा मग जन्मा येऊन काय फायदा? भुकेल्याले अन्न, तहानल्याले पाणी, नागड्याले कपडा, आजाऱ्याला दवा पाणी, धावा तिथ देवावाणी. शिक्षणदारे मुला बाळाला ज्ञानी अंकुर फुटे तया. देवाची सेवा आहे माय बाप हो. देव कुठं असतो? तुकोबारायला वाटत देव कुठं असतो. मग त्याले काही लोक म्हणले देव जत्रेत असतो, काही म्हणले फत्रेत असतो. मग निघाले तुकोबारावा देव पाहायला. देव देव करता तुकोबारायानं चारी धाम पालथे घातले बापा, पण त्याले देव दिसले
नाही.
देव दिसले का
नाही.
मग तुकोबाराया काय सांगत माय बाप हो? देव पहावयासी
गेलो,
देव पहावयासी, आणि तिथं देव होऊन गेलो.
ओ माय बाप हो, जगाची सेवा करा, पोराबाले शिकवा, विद्या मोठ धन आहे, विद्या वाघिणीच दूध, हे दूध तुमच्या लेकराले पाजा मायबाप हो. दूध प्याला बाप्पा भीमराव आंबेडकर, त्याने दलिताचा उद्धार केला बाप्पा हो. या देशाची घटना लिहिली शिक्षणाच्या जोरावर. गरिबी असाल म्हणाल मायबाप हो, जेवणाचं ताट मोडा, हाताले भाकरी खा मायबाप हो, दिवाळी फाटक्या लुगड्या साजरी करा मायबाप हो, पण पोरा बाले शिकवल्या विना राहू विद्या मोठ धन, विद्या वाघिणीच दूध.
नका. आहे आहे
मायबाप हो, लेकरू बाळ आजारी पडला असेल त्याले दवाखान्यात न्या. गंडे तोडे केल्याने रोग बरा होत ना, कोंबड बकर कापल्याने नवस होत.
नाही नाही.
असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा जीव,
घेतो बकऱ्याचा जीव, घेतो बकऱ्याचा जीव,
घेतो बकऱ्याचा जीव. असा कसा रे बाप्पा तुमचा देव कोंबड बकर खाते का? देव काही कोंबड बकरू खातो का?
नाही
बकऱ्याचं रगत पितो का?
नाही
काही काही माहित सांगते माझ्या अंगात देव येते म्हणते, देव काही अंगात येतो का?
नाही
काय सांगतेत बाप्पा, माझ्या अंगात मरी आहे, माझ्या अंगात लखाई आणि आठ आठ दिवस आंघोळीचा पत्ता,
नाही
अंगाचा वास सुटती नाही. अशा घाण जागी देवी थांबते का?
नाही.
मर्याई कुठं आहे मायबाप हो? तुम्हाला सांगू मर्याई कुठं असते? घाणीमध्ये रोगराई आत दडून बसली मर्याई. घाणीमध्ये रोगराई आत दडून बसली मर्याई. गाडगे बाबा डॉक्टर होई, खराट्याचं इंजेक्शन हाती घेई, गाव झाडून स्वच्छ केला, त्याच्या अंगातला म्हसोबा केला. गाडगे बाबाने इंजेक्शनचा खराटा घेतला, गावाच्या गाव झाडली बाप्पा, गावातले रोग गेलेत. अरे ऐका ऐका रे जन हो सारे, हो ऐका ऐका रे जन हो सारे,
ऐका ऐका हो सारे,
स्वच्छतेचे आले वारे,
स्वच्छतेचे आले वारे,
हो स्वच्छतेचे आले
स्वच्छतेचे आले वारे.
ओ गाडगे बाबांचे धडे घ्या रे.
बाबांचे धडे घ्या रे.
ओ धाडू आपण गावाला गोपाला गोपाला.
देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला.
अंधश्रद्धा निर्मूलन.
कसं वाटलं मित्रांनो महाराजाचं?